श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे, पण या महिन्यामध्ये काही वस्तू आपल्याला इतरांना द्यायच्या नाही आहेत. जर तुम्ही या वस्तू इतरांना दिल्या तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येतं, आनंद जे आहे तुमचा तो दूर निघून जातो, सगळं दुःख संकट तुमच्या घरामध्ये येत असतात. त्याचबरोबर आपल्याला काही वस्तू ज्या खायच्या नाही आहेत, आता मांसाहार तर सर्वच पाळतात, पण शाकाहारी वस्तूंमध्ये सुद्धा आपल्याला काही पदार्थ हे खायचे नाही आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहत नाही. तर त्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वजण पैसा कमवतो, पण काही जणांकडे तो टिकतो आणि काही जणांकडे तो टिकत नाही आणि पैशासाठी सर्वच जण काही ना काही कष्ट हे करतच असतात. बऱ्याचशा जणांची इतकी प्रगती झालेली असते, त्यांच्या घरी सगळं बंगला, गाडी सगळं काही जिथल्या तिथे असतं आणि इतर लोकांना ते बघवत नाही. पण ते हा विचार करत नाहीत. ते काय म्हणतात की यांच्याकडे सगळंच आहे, पण ते हा विचार करत नाही की त्यांनी पण कष्ट करूनच ते सगळं मिळवलेलं आहे. पैसा हा कधीही चालून येत नाही किंवा आपोआप कोणाच्या इथे बंगला येत नाही, आपोआप कोणाच्या इथे गाडी येत नाही, तर समोरून कोणत्याही गोष्टी चालून येत नाही, तर त्याला कष्ट करावे लागतात आणि जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा या कष्टामधूनच आपली प्रगती होत असते आणि त्याला जर नशिबाची साथ असेल ना तर मग आपल्या आयुष्यात सोनंच सोनं असतं. तर कुठलंही कुठल्याही गोष्टीत आपण जेव्हा कष्ट करतो ना तेव्हा नशिबाची साथ तर असायलाच हवी आणि त्यासाठी आपल्याला काही सेवाही करायला लागतात आणि काही नियमही पाळायला लागतात आणि त्या व्यक्ती ते करत असतात म्हणून त्यांना त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते आणि त्यांच्याकडे सर्व काही असतं. पण इतर व्यक्ती हा विचारच करत नाहीत की ते कष्ट करतायत, ते फक्त एवढंच म्हणतात की ह्यांच्याकडे सर्वच आहे, यांना सगळंच मिळालेलं आहे, पण त्यांचे कष्ट हे तुम्हाला दिसत नाहीत. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे आणि यामध्ये महादेवांचं जे देवतत्व आहे ते हजारो पटीने जागृत असतं. आपल्या आजूबाजूला महादेव हे सूक्ष्म स्वरूपामध्ये वावरत असतात. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर सहा साडेसहा नंतर आपल्याला बरेचसे जण काही वस्तू मागतात, त्या वस्तू आपल्याला चुकूनही द्यायच्या नसतात. मला मान्य आहे आपण इतरांना मदत करायला हवी, पण त्या गोष्टी तुम्ही योग्य वेळेला द्या. संध्याकाळच्या वेळेला चुकूनही या गोष्टी तुम्हाला द्यायच्या नाहीये. आणि काही नियम आपल्याला हे पाळावेही लागतात, जर आपण नाही पाळले तर त्याचे परिणाम हे आपल्यावरतीच होत असतात. तुमच्याकडे जर कोणी महादेवांच्या पूजेसाठी लागणारं जे साहित्य असतं त्यातील जर काही मागायला आले तर ते तुम्ही चुकूनही देऊ नका. बघा, देवाच्या पूजेसाठी आपण जे काही सामान वापरतो ना ते स्वतःच्या पैशातलं असावं, मग ती एक रुपयाची वस्तू का असेना. बघा, कधी काय होतं की महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि आपल्याकडे दूध नाही, मग आपण शेजारून दूध मागून आणतो, पण असं करू नका. तुम्ही स्वतःच्या पैशाने दूध खरेदी करून मग ते पूजेमध्ये वापरा.
त्याचप्रमाणे आपल्या आपण आपल्यासाठी ज्या पूजेच्या वस्तू आणल्यात ना ते इतरांना देणंसुद्धा तेवढंच चुकीचं आहे. म्हणजे समजा आपण बेलपत्र आणलेलं आहे आणि शेजारची म्हटली की अरे माझ्याकडे बेलपत्रीच नाही आहे, तू मला देतेस का, आपण ते देणं म्हणजे चुकीचं आहे. एकतर आपणही ते कोणाला द्यायचं नाही, आपण त्यांना सरळ सांगू शकतो की मी अशा पूजेच्या वस्तू इतर कोणाला देऊ शकत नाही आणि आपण त्यांच्याकडून काही आणायचं नाही आहे. कोणाकडून तरी आपण काहीतरी उधार घेतोय आणि ते देवाला वापरतोय तर ही गोष्ट पटण्यासारखीच नाही आहे. मुळात आपण आपल्या स्वतःच्या पैशाने ज्या काही वस्तू आहेत, आपल्या घरातल्या वस्तू आहेत, त्या देवाला तुम्ही अर्पण करू शकता. पण कोणाकडून तरी ते उधार आणणं, परत त्याच्या बाब बदल्यामध्ये पैसे न देणं किंवा तसंच घेऊन येणं आणि त्या देवांना अर्पण करणं, मग याने देव तरी प्रसन्न होणार आहेत का? दुसरी गोष्ट म्हणजे दूध, दुधापासून बनणारे जे पदार्थ असतील, दही असेल, तूप असेल किंवा माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या गोष्टी, त्याच्यामध्ये लवंग, विलायची, हळदी, हळकुंड या गोष्टी तुम्ही कोणाकडूनही उधार आणू नका आणि तुम्हीही कोणाला देऊ नका. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही विकत घेऊन या, पैसे द्या आणि मग घेऊन या. पण उधार घेऊन येण्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी असते ना ती कायमची निघून जाते. आपल्या घरामध्ये दुःख तयार होत असतात. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना त्या या श्रावण महिन्यामध्ये कोणाकडूनही उधार घेऊ नका आणि तुम्हीही कोणाला उधार देऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे घड्याळ. घड्याळ ही आपल्याला वेळ दाखवत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये वेळेला किती महत्त्व आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्यामुळे आपलं घड्याळसुद्धा कोणालाही द्यायचं नाहीये. थोडा वेळ घालण्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ नका आणि कोणालाही तुम्ही तुमचं घड्याळ द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे काळ्या कपड्यांचं दानही श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करू नका, यामुळे अघटित घटना घडतात. त्याचप्रमाणे आपले इतर कोणतेही कपडे दुसऱ्यांना वापरायला देऊ नका आणि पांढरे कपडे आणि पांढरे कपडे तर मुळीच देऊ नका. यामुळे काय होतं तर वैवाहिक आयुष्यावरती त्याचे परिणाम होत असतात. श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारामध्ये कोणताही एखादा प्राणी, पक्षी जर आला ना तर त्यांना तुम्ही नक्कीच काहीतरी खायला द्या, तसं त्यांना तुम्ही लावू नका. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्हाला कोणी जर पैसे मागितले तर श्रावण महिन्यामध्ये चुकूनही देऊ नका, कारण आपण जे पैसे आहे ते स्वतःच्या कष्टाने कमवलेलं असतं, ती लक्ष्मी आपल्याकडे आलेली असते आणि आपण श्रावण महिन्यामध्ये ते दिलं तर हे अत्यंत चुकीचं आहे. बघा, एखाद्याची खूप गरज असेल किंवा हॉस्पिटलसाठी त्यांना खरंच पैसे लागत असतील ते सगळं तुम्ही पहा आणि जर खरंच त्यांना गरज असेल ना तर तुम्ही मदत करू शकता. पण काही व्यक्तींना सवयच असते की थोड्या थोड्या कालावधीनंतर पैसे मागण्याची, दे पाचशे रुपये, दे हजार रुपये, तर अशा व्यक्तींना तुम्ही चुकूनही पैसे देऊ नका. यामुळे काय होतं तर आपल्याला यामुळे काय होतं तर आपण जी लक्ष्मी आपल्याकडे येते ना त्याची किंमत करत नाही. त्यामुळे खरंच जिथे गरज असेल ना तर तिथे तुम्ही पैसे देऊ शकता, पण जिथे गरज नाहीये अशा ठिकाणी तुम्ही चुकूनही पैसे देऊ नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले जे सौभाग्याचे अलंकार असतात, मग त्याच्यामध्ये जोडवी असेल, मंगलसूत्र असेल, हातातील बांगड्या असतील, जे काही आपले सौभाग्याचे अलंकार असतात ना ते इतर महिलांना तुम्ही वापरायला देऊ नका. आपण चांगल्या मनाने देतो पण त्याचेही वाईट परिणाम आपल्यावरती होत असतात. त्यामुळे चुकूनही श्रावण महिन्यामध्ये हे सौभाग्याचे अलंकार दुसऱ्या कोणत्याही महिलेला तुम्ही वापरायला देऊ नका. श्रावण महिन्यामध्ये मांसाहार चुकूनही करू नका. त्याचेही काही कारणं आहेत, आपण त्या आधीच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलेलेच आहेत. मांसाहार का करू नये? श्रावण महिन्यामध्ये माशांचा प्रजननाचा काळ असतो. चिकन मटन जे असतं ते जे प्राणी असतात त्यांनासुद्धा पाऊस भरपूर पडल्यामुळे काही ना काही आजार असतात आणि ते खान ते खाल्लेलं पण हे पचत नाही, त्यामुळे सुद्धा खाऊ नये. दुसरी गोष्ट, श्रावण महिना हा देवाचा पवित्र महिना असतो. या महिन्यात आपण सेवा करत असतो, उपासना करत असतो, उपवास करत असतो आणि त्यावेळी त्यासाठी त्यासाठी म्हणून सुद्धा आपण हे मांसाहार करू नये. शाकाहारी पदार्थांमध्ये जर पाहायला गेलं तर ज्या पालेभाज्या आहेत ना त्या श्रावण महिन्यामध्ये खाऊ नये, कारण या पालेभाज्यांवरती भरपूर प्रमाणामध्ये किड्या भरपूर प्रमाणामध्ये किडे आळया या ग्रो होत असतात आणि हे खाणं चुकीचं आहे आणि कधीकधी त्या दिसतसुद्धा नाही आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होत असतो. फ्लॉवर असेल, कोबी असेल, वांगी असेल, असे जे बऱ्याचशा गोष्टी आहेत ना, जे पालेभाज्या आहेत ना, यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आळया तयार होत असतात, किडे तयार होत असतात आणि हे खाल्ले हे खाल्ल्याने आपल्या आरोग्यावरती त्याचे दुष्परिणाम होत असतात. अशा काही गोष्टींचं, अशा पदार्थांचं तुम्हाला चुकूनही सेवन करायचं नाही, कारण त्याने आपल्याच आरोग्यावरती परिणाम होणार आहे. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तळलेले पदार्थ असतील, डाळी असतील यांचं सेवन करू शकता. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये कोणत्या वस्तू तुम्ही इतरांना देणं टाळायचं आहे आणि कुठले पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत. तर अतिशय महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.